आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती प्रवर्गात प्रवेश करण्याच्या मागणीसाठी राज्यभरात आंदोलन होत आहे आणि आज परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथेही याच मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकल धनगर समाजाच्या वतीने चारठाणा मुख्य रस्त्यावर अर्धा तास रास्ता रोको करण्यात आले, ज्यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण झाले. या आंदोलनानंतर स्थानिक तहसील प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले, ज्यामध्ये त्यांच्या मागण्या मांडण्यात आल्या. धनगर समाज आणि धनगड समाज यांच्यातील वाद आता शासनाच्या दरबारी पोहोचला आहे. सर्वोच्च न्यायालयाने याबाबत आपले मत मांडले असले तरीही धनगर समाज राज्य शासनाकडून निर्णयाची अपेक्षा ठेवत आहे. या विषयावर धनगर समाज आणि आदिवासी समाजातील ग्रामीण नेत्यांचे विचार जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी रत्नदीप शेजबाळे यांनी विविध नेत्यांशी संवाद साधला आहे.
राज्यभरामध्ये आज आंदोलन सुरू झालेलं आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आज परभणी जिल्ह्यामध्ये आंदोलन होत आहे. जिंतूरच्या चारठाणाच्या ठिकाणी जो मुख्य चौक आहे त्या चौकामध्ये धनगर समाजाच्या वतीने आज या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि या रास्ता रोकोमध्ये धनगर समाजाच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. आंदोलनकर्ते माझ्यासोबत आहेत, काय मागण्या आहेत, त्यांची भूमिका आपण जाणून घेणार आहोत.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतीची अंमलबजावणी करण्यात यावी आणि त्याचा GR तात्काळ महाराष्ट्र शासनानं काढावा या प्रमुख मागणीसाठी हा रस्ता रोको महाराष्ट्र राज्यभर चालू आहे. जिंतूर तालुक्याच्या वतीनं जिंतूर तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी चारठाणा या फाटा या ठिकाणी हे रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे आणि रस्ता रोकोच्या आयोजनामध्ये प्रमुख अशा प्रकारची एकच मागणी आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू झाल्या पाहिजेत आणि त्या तात्काळ महाराष्ट्र शासनानं दिल्या पाहिजेत. आता ते रद्द केलं तर बाकीच्या राज्यामध्ये जी काही धनगर आणि धनगड आहेत हे एकच गृहीत धरले जातात आणि त्यांना त्या पद्धतीनं इतर राज्यामध्ये सवलती लागू केल्यात. महाराष्ट्र शासनानं या संदर्भामध्ये ह्या सवलती जाणीवपूर्वक वेगवेगळ्या सरकारांनी हे मान्य केलेल्या नव्हत्या, परंतु आमचा समाज अज्ञानी आहे, अडाणी आहे. आता चौथी पिढी आमची चालली तर चौथ्या पिढीपर्यंत जसा शिकलेला मुलगा असेल, तरुण असेल, हे पुढाकार घेताना पुढं आले. आल्यानंतर त्यांचा अभ्यास झाला. आमच्यातलीच मंडळी काही हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये वकील म्हणून काम करतात. मग त्यांनी ते सगळे पुरावे जमा केले आणि पुरावे जमा केल्यानंतर मग शासनाकडं आता हे उपोषणाचं हत्यार काढलेलं आहे आणि हे उपोषणकर्तेसुद्धा अत्यंत अभ्यासू आहेत.
सर्वांना याची जाणीव आहे की हे शासनानं जर आपण या पद्धतीने अंमलबजावणी केली तर आपल्याला GR निघू शकतो आणि अनुसूचित जमातीच्या सवलती मिळू शकतात.
परंतु सर, आता महाराष्ट्रामध्ये धनगड आणि धनगर हा जो सध्या वाद आहे, धनगर समाजाची म्हणजे NTDचं त्यांचं आरक्षण आहे, 3.5% आरक्षणाचा लाभ मिळतो, परंतु STचं आरक्षण घेण्यासाठीचा जो काही क्रायटेरिया आहे तो धनगर समाजाला लागू होत नाही आहे आणि धनगड हा शब्द धनगर समाजाशी एकरूप आहे असा एकही पुरावा मिळालेला नाही.
तर त्यासाठी हे जे काही पुरावे आहेत, महाराष्ट्र शासनानं हायकोर्टात ज्यावेळेस केस चालू होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे धनगड आणि धनगर शासनातर्फे एकच आहेत हे ॲफिडेविट करून दिलेलं आहे. आणि हे ॲफिडेविट करून दिल्यानंतर सुद्धा काय झालेलं आहे प्रश्न, की हे दिल्यानंतर सुद्धा इतर राज्यांचे 5 राज्यांचे पुरावे सादर करावं म्हणून कमिटी नियुक्त केली. ह्या कमिटीमध्ये शासकीय अधिकारी, सनदी अधिकारी, काही धनगर समाजाचे प्रतिनिधी घेतले, त्यांनी व्हिजिट केल्या, भेटी दिल्या. भेटी दिल्यानंतर त्यांचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये इतर राज्यामध्ये सुद्धा धनगड आणि धनगर हे एकच आहेत आणि धनगड ही जात महाराष्ट्रात नाही आणि नसल्यामुळं धनगर आणि धनगर ही एकच आहेत अशा प्रकारचं जे काही मत आहे, कोर्टाचं मत झालेलं आहे, इतर राज्याचं मत झालेलं आहे, इतर ज्या कमिट्या राज्यामध्ये गेल्या त्यांचं मत झालेलं आहे, त्याचे सगळ्याचे रिपोर्ट्स, सगळ्याचे अहवाल हे शासनाला सादर केलेत आणि शासनानं मग त्या कमिटीला हे सगळे अहवाल सादर केल्यानंतर आणि ही हत्यार उपासल्यानंतर शासन जागं झालेलं आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जर समजा पहिली अट पूर्ण केली, धनगड आणि धनगर एकच आहेत, महाराष्ट्रात एकच आहेत म्हणल्यानंतर मग त्या ज्या काही सवलती आहेत त्या अनुसूचित जमातीच्या सवलती ह्या धनगर समाजाला सुद्धा लागू व्हायला पाहिजे आणि मग ह्या सवलती लागू कराव्यात म्हणून आज कोणी विरोध करत असेल त्याचाही प्रश्न नाही, परंतु ह्या सवलती लागू करण्यासाठी हत्यार उपासना अपेक्षित आहे.
करताय, रस्त्यावर उतरताय, पूर्णपणे नाकारलेले नाही सर्वोच्च न्यायालयाने. मुंबई उच्च न्यायालयामध्ये 78 जवळपास काय ज्या सुनावण्या झाल्या त्याच्यात पण नाकारलेले आहे. मग एवढं असतानाही तुम्ही कुठंतरी रेटताय, म्हणजे हे कुठंतरी राजकीय अजेंडा हा इथल्या राजकीय लोकांचा आहे, जे काय धनगर समाजाच्या वतीनं आज रास्ता रोको केला, आमचा याचा पूर्णपणे विरोध असेल. आणि जी काय आदिवासी समाजाचे जे काय 45 जवळपास काय ज्या जाती आहेत त्यामध्ये 36 नंबरला जी काय धांगड ह्या शब्दाचा जो काय अपव्यय करून इथं धनगड नावाचे जे काय हे जो काय चाललेला आहे लपंडाव आहे, हे लपंडाव कुठंतरी लपवण्याचा प्रयत्न इथं चालला आहे. आणि इथं कुठं धनगर आदिवासी, धनगर हे आदिवासीमध्ये घुसवायचे, ज्यांचा OBCमध्ये 3.5% आहे ना, 3.5% असतानाही इथं कुठंतरी धनगर समाजाला आदिवासीमध्ये घुसवण्याचं षडयंत्र इथलं राजकीय व्यवस्था करत आहे. आणि इथल्या माझा सरळ प्रश्न आहे इथल्या मुख्यमंत्र्याला की इथल्या महाराष्ट्रामध्ये इथं संविधानानं दिलेले अधिकार असतील किंवा आरक्षण दिलेले असेल, हे कुठंतरी डावलताना दिसते. तुम्हाला इथले काय मणिपूर करायचं आहे का महाराष्ट्राला? महाराष्ट्रामध्ये जे काय मणिपूरमध्ये जे काय आताही अशांतता लाभत आहे ती आता कुठंतरी महाराष्ट्रामध्ये दिसायला लागलेली आहे. काय झालेलं आहे, मराठा OBC वाद पेटलेला आहे, त्याच्यानंतर आता धनगर म्हणजे निवडणुकीच्या टायमालाच का होत?
मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून या धनगर समाजाने जो धनगराचा आरक्षणाचा मुद्दा आज होऊ घातला तो मुळातच चुकीचा आहे. आणि चुकीचा असा आहे की सुप्रीम कोर्टाने जो न्यायदेवतेने त्यांना न्याय दिला आहे, हे सर्व माहिती असतानाही पण तो रस्त्यावर येऊ पाहतो. हे केवळ आणि राजकीय आरक्षणाची पोळी भाजण्यासाठी तो रस्त्यावर येऊ पाहतो, पण त्यांना हे कळत नाही की आरक्षण कुठल्या प्रकारचं असतं. हे असं काही चालणार नाही. ही काय कोणाच्या पत्रावळीवरची हे भात खाण्यासाठी हे असंच दिसतंय, म्हणून त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी रोखायला पाहिजेत. मी लकी भाऊ जाधवचं समर्थन करतो आणि जर असे होत असेल तर या जिंतूर तालुक्यामधून सर्वच आदिवासी समाज हा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक अमोल भालेराव आणि प्रतिनिधी रत्नदीप शेजवाळे, जिंतूर, परभणी.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.